नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आज स्पेशल कुर्मापुरी बनवून दाखवणार आहे. यासाठी कुकरमध्ये एक ग्लास पाणी टाकते. फ्लावर, बटाटा, मटार, अर्धा चमचा हळद, मीठ, अर्धा चमचा हळद. याला आपण एक उकळी देऊया. भाज्या आपल्या शिजत्यात तोपर्यंत आपण मसाले तयार करू. खोबरं घेतलं आहे, 10-12 पाकळ्या लसणाच्या, अद्रक, तीळ, कोथिंबीर, थोडं पाणी घालायचं. मिक्सरला घाल. आपल्या भाज्या आता शिजलेल्या आहे. थोडं कुकर थंड होऊन दे. भाज्या आपल्या छान शिजलेल्या आहे. थोडं बारीक करून घेऊया. आपण आता फोडणी देऊ. आपल्या हवं तसं तेल घालायचं. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. मी दालचीन टाकते थोडी, अर्धा चमचा मोहरी, जिरे अर्धा चमचा, हिंग घ्यायचा थोडा, तमालपत्र, कांदा आपला भाजत आलेला आहे. आपण टॅमॅटो टाकू एक वाटी. कांदा टॅमॅटो आपला भाजलेला आहे. चमचा गरम मसाला, हळद, कांदा लसूण चटणी, लाल मिरची पावडर थोडी टाकूया, चवीनुसार मीठ. आपण मिश्रण तयार केलेलं घालूया.
मसाला आपला छान गरम भाजलेला आहे. आपण मिश्रण वतूया भाज्यांचं. मग पुरीसाठी पीठ मळूया. 2 मोठे चमचे रवा घेतला आहे, बेसन 2 चमचे घेतले, अर्धा चमचा मीठ. आपले पीठ छान भिजलेलं आहे. आपण थोडं तेल लावायला खूप असं लाटूया आपण. पुरी तयार. जर व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.